मित्रांनो, सखी तिच्या कान्हाला वाचवू शकेल का? काय झालं? कारण कान्हाला गोळी लागलेली आहे आणि हे कोणी घडून आणलं तर मनस्विनीने. तर मनस्विनीने असं का केलं हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. मित्रांनो, तिने केलं फक्त प्रॉपर्टीसाठी. तिच्याकडे एकच प्लॅन होता, तो म्हणजे सखीकडून प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करून घेणे आणि त्यासाठी तिने इतका घाणेरडा आणि नीच प्लॅन केलेला आहे. मित्रांनो, कान्हाचा वाढदिवस सगळेजण आनंदात जल्लोषात साजरे करत आहे. इकडे दाभाडे मावशीसुद्धा कान्हाला भरभरून विश देत आहे आणि माझंही आयुष्य तुलाच मिळू दे. पण कान्हा बोलत आहे की नाही मावशी, असं नको ना गं बोलू, मला अजून तुझ्यासोबत खूप आयुष्य घालवायचं, जोपर्यंत मरेपर्यंत श्वास असेपर्यंत मला तुझ्यासोबत राहायचं. आणि त्यामुळे सगळेजण खूप खुश आहे. मावशीने ववाळलेला आहे, सखीने ववाळलेला आहे आणि खूप खूप आनंदात त्याचा वाढदिवस साजरा करत आहे. चाळकरीसुद्धा खूप खुश आहेत कारण त्यांच्या लाडक्या कान्हाचा वाढदिवस आहे. परंतु वाढदिवसाच्या दिवशी कान्हाला एवढं खतरनाक गिफ्ट भेटणार हे याचा कान्हाने विचारसुद्धा केला नसेल. इकडे आता मनस्विनीने पाठवलेला शूटर बिल्डिंगवर उभा राहून त्याचा निशाणा साधत आहे आणि त्याला परशुराम मदत करत आहे दुर्बीणच्या सहाय्याने पाहून की निशाणा साध म्हणून. तर मित्रांनो, आता इथे छान वातावरणात बर्थडे सेलिब्रेट होत असताना त्या शूटरने निशाणा साधलेला आहे आणि कान्हाला गोळी लागलेली आहे आणि कान्हा धारातीर्थी पडलेला आहे. मित्रांनो, सखी, दाभाडे मावशी सगळ्यांनीच हंबरडा फोडलेला आहे, काहीच कळत नाहीये. आता कान्हाला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये आणलेला आहे आणि आता हॉस्पिटलमध्ये आणल्याच्या नंतर डॉक्टर सांगत आहे की क्रिटिकल कंडिशन आहे आणि तुम्हाला दहा लाख रुपये भरावे लागतील ऑपरेशनसाठी. आणि सखीकडे ते एक रुपयासुद्धा नाही आहे, कारण ती तर सरकारचा हाऊस सोडून आलेली आहे. त्यामुळे आता सरकारने तिच्यापुढे पैसे फेकलेले आहेत आणि तिला सांगितलेलं आहे की सखी, तुला जर तुझ्या कान्हाला वाचवायचं असेल तर या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या कर आणि लागल तेवढे पैसे घे. मित्रांनो, मनस्विनीचा म्हणजेच त्या नीच तेजस्विनीचा नाही सॉरी हां मनस्विनीच तिचा सरकारचा प्लॅन तिने साधलेला आहे. आता सखी काय करणार? प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करणार की नाही? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.